एक बाई किती शांतपणे तुटते माहिती आहे? आरडाओरडा करून नाही, तर ज्याला सगळ्यात जास्त प्रेम करत असते त्याच्याकडून दुर्लक्षित होत राहून. ही आहे अन्वीची कथा, जिचं प्रेम जिवंत होतं, पण ज्याच्यासाठी ती जगत होती तोच माणूस तिला मारणारा झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. अन्वी शांत बसून चहा घेत होती. डोळे सुजलेले, पण आवाज शांत. समीर उठून किचनमध्ये आला. नेहमीप्रमाणे गुड मॉर्निंग नाही, स्पर्श नाही, काहीच नाही. फक्त एकच शब्द, चहा आहे का? अन्वीने त्याच्याकडे पाहिलं. ती काल रात्री घेतलेला निर्णय आठवते. आता मी बोलणार नाही, मी विचारणारही नाही, मी मागणारही नाही. पण मनातलं दुखणं तिला रोज खायचं. ती शांतपणे म्हणाली, समीर, काल रात्री मी खूप बोलायचा प्रयत्न केला, तू उत्तरच नाही दिलंस. तो फोन उचलत म्हणाला, मी थकलो होतो, रोज नाटकं नको. यावेळी मात्र अन्वी शांत राहिली नाही. तिच्या गळ्यातले शब्द फुटून बाहेर आले, नाटक मी करत नाही समीर, तुझंच नाटक मी सहन करते रोज. तो थोडा हसला. त्या हसण्यात प्रेम नव्हतं, व्यंग होतं. काय हवंय तुला एवढं? तो वैतागत म्हणाला. अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं, पण आवाज मात्र एकदम ठाम. मला तू हवा आहेस. तुझी मिठी, तुझं लक्ष, तुझी काळजी, तेच हवंय मला. जी गोष्ट तू मला कधीच मागावी लागली नव्हती, ती आता मला भीक बनली आहे. समीर शांत, उत्तरं नाहीत. कारण सत्य कितीही शांत बोललं तरी कडूच असतं. ती पुढे म्हणाली, तू माझ्या स्पर्शापासून का पळतोयस? माझ्या जवळ येण्याने तुला त्रास का होतो? मी तुझ्यासाठी ओझं झाली आहे का? समीरचा चेहरा निर्विकार, क्रूरपणे शांत. मी बदललोय कदाचित. मला जागा हवी असते आणि तू खूप भावना विकट करतेस. त्या शब्दांनी अन्वीचं हृदय पुन्हा एकदा तुटतं, पण यावेळी ती कोसळलेली नाही. तिने हलकेच डोकं हलवलं आणि म्हणाली, भावना हा दोष नाही समीर, दुर्लक्ष हे अपराध आहे. दोघांच्यामध्ये काही सेकंद शांतता होती. एक अशी शांतता जी दोन लोकांमध्ये अंतर वाढवते. ती उठली, तिचा गरम चहा शांतपणे बाजूला ठेवला आणि म्हणाली, आजपासून मी तुला मागे धावणार नाही. समीर थक्क झाला. पहिल्यांदाच तिचा आवाज इतका स्थिर होता. ती पुढे म्हणाली, तुला माझं प्रेम नको असेल, ठीक आहे, पण मला स्वतःचा अपमान नको आहे. आणि त्या क्षणी अन्वी तुटली नाही, ती बदलली. त्याच्या दूर गेल्याने नव्हे, ती स्वतःला जवळ घेण्याचं ठरवल्यामुळे.
स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि पुढचा भाग हवा असेल तर कमेंटमध्ये पार्ट 3 असं लिहा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.